दे करम के दिल ये चैन पाएगा.
नाही जे थांब, ब्लाइंड स्पॉटवर ओव्हरटेक करू नको, नाही थांब, नको.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
पुढे पाऊस भेटला तर आमची वाट लागणार आहे, कारण की आम्ही कोणीच रेनकोट कॅरी केलं नाही आहे. मोडवरती ही घाटात चढते की नाही आपण चेक करूया. दिल्ली मुंबई एक्सप्रेस समथिंग काहीतरी आहे. आपली पुन्हा लाल परी. आहा, काय हिरवगार झालं यार निसर्ग.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी.
हॅलो, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला. पालघरहून जातोय Pachmadला, Vikramgadच्या रोडला एक गणपती बाप्पाचं सुंदर असं छान असं मंदिर आहे, कलरफुल. तुम्ही इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आधी पाहिलं असेलच. तर तिकडेच आम्ही आता जातोय. मी आहे, आमचा ग्रुप आहे, 4-5, 5-6 जण आहेत आम्ही. आम्ही सर्व जातोय. हा ना,
काय करत आहे?
चला चला, व्लॉग करत होतो. चला चला. तर आता आम्ही हे सर्वजण खाली गेले होते आणि आता मी खाली उतरतोय. तर चला, 4:15 वाजलेत आणि आपली बॅटरी फुल चार्ज आहे आणि 134 किलोमीटरची रेंज आहे आतापर्यंत. तर आपल्याला इकडनं 33 39 किलोमीटर काहीतरी दाखवतंय. माझ्यासोबत नक्ष, पणू आणि आम्ही तिघे बसलेत आणि पुढे जय आणि प्राची आहे, प्लस सनत, कोमल आणि प्रख्यात हे लोक गाडीमध्ये आहेत, कारमध्ये. सकाळपासून आता निघाले घरातून बाहेर. जायचं होतं दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो राईडसाठी, पण ते काय मला म्हणजे सकाळपासून डोकं जड झालं होतं म्हणून मी गेलो नव्हतो. म्हणून आता ह्या राईडसाठी आपण निघालोय. पालघरमध्ये आता तरी वेदर क्लिअर दाखवतोय, पण पुढे असं अंधारसारखा झालाय, ढगांनी काळापीठ केलंय. ते पुढे काहीतरी आम्हाला पाऊस भेटू शकतोय. पुढे पाऊस भेटला तर आमची वाट लागणार आहे, कारण की आम्ही कोणीच रेनकोट कॅरी केलं नाही आहे. तर पाऊस आला तर भिजण्याची तयारी आम्हाला ठेवावी लागणार आहे. आपल्याला सरळ जायचं आहे मनोरच्या दिशेने, हायवेच्या दिशेने. आणि आज मी फर्स्ट टाइम ओला घेऊन जातोय टुवर्ड्स वाघोबा घाट. तर त्यावर गाडी चढेल की नाही मला माहिती नाही. काय बोलतोय? चल जाऊ, पुढे जाऊ. पण गाडी चढेल की नाही माहिती नाही, चढायला तर पाहिजे, कारण की भरपूर लोक जातात त्या रस्त्याने, ट्रॅव्हल तर करत आहेतच. त्यामुळे आपले मित्र लोक पण ते त्या साईडला कामाला जातात. तर त्यानुसार आपला आयडिया आहे की गाडी चढत तर असेल इझिली, पण नॉर्मल मोडमध्ये चढले की नाही मला माहिती नाही. कदाचित ते मोड चेंज करावं लागणार आहे. हे मध्येच खड्डे आहेत रे मोठे मोठे, तर गाडी चालवताना जरा भीती वाटते, कारण की पुढे ऑटो पण चालले आपली, तर ते ऑटो खड्डे चुकवते आणि त्यामध्ये त्याच्या मागून खड्डे आपल्या ओलाच्या पुढे येतात. एकतर ओला ऑटोला जाऊ द्या किंवा आपला ऑटोचा ओव्हरटेक करावं लागेल. ऑटोला ओव्हरटेक करूयात, कारण की जय पण खूप पुढे गेलाय.
उसको छुपा कर मैं सबसे कभी
चला, आता या गाडीची खरी परीक्षा चालू होणार आहे. नॉर्मल मोडला आहे मी आता. नॉर्मल मोडवरती ही घाटात चढते की नाही आपण चेक करूयात. माझ्या माहितीनुसार तरी चढायला पाहिजे, पण तरी पण आपण स्वतः आता प्रॅक्टिकली यूज करूयात.
चलूं कहीं दूर.
थोडासा दम लागायला लागला गाडीला, असं वाटतं गाडी थोडी थोडी जरा जीव काढते. आम्ही ट्रिपल सीट सुद्धा आहे, तरी पण आता गाडीचा स्पीड 44 वर चालली आहे. गाडी 44 43 वर चालली आहे आणि फुल एक्सिलेटर दिलाय मी आता.
देख के भी नहीं हो यकीन.
लाल परी, लाल परी एकदा तरी Ride मध्ये दिसायला पाहिजेच पाहिजे. त्याशिवाय कोकण Ride किंवा कोकण कोस्टल रूटला आपण चालतो त्याची अशी ती बोलतात फिलिंग्स येत नाहीत जोपर्यंत लाल परी दिसत नाही तोपर्यंत. आता घाट तर चढले बऱ्यापैकी, नॉर्मल मोडमध्ये घाट चढले, म्हणजे गाडी पूर्णपणे घाट क्रॉस करते. आता विचार करतो गाडी बंद करून घेऊन जाऊ की नको बॅटरी वाचवण्यासाठी, पण काही गरज नाही बॅटरी वाचवण्याची. अजूनपर्यंत 121 किलोमीटरची रेंज दाखवते आपल्याला, आणि जास्त काय ते की आपल्याला लांब.
बीती रात बासी बासी पड़ी है सिरहाने.
नक्षा आता पुढे पाठवलं मी, कारण इकडे आम्हाला बसायला होत नाही दोघांना व्यवस्थित, कारण की ते कॅमेरा सुद्धा आहे ना, ते नक्षीत उभा राहिला तर हा डिस्प्ले पूर्ण ब्लॉक होऊन जाईल. नक्षा आता जयच्या गाडीवर पाठवलं मी आता. वा, आता जरा स्पेस वाटतं बसण्यासाठी व्यवस्थितपणे. आता कदाचित तुम्हाला अँगल आणखी बेटर दिसत असेल, कदाचित थोडीशी फ्रेम आधी कट झाली असेल, आता बेटर फ्रेम दिसत असेल असं मला तरी वाटतं, कारण की आता मला माहिती नाही की फ्रेममध्ये काय रेकॉर्ड होतंय.
रंग रेजा रंग मेरा तन मेरा मन, ले ले रंगाई.
चाळे सोडल्यानंतर ना हे पुढे एक हायवे बनतो मोठा, एकदम 6 लेनचा हायवे बनतो. हा हायवे चालू होईल तेव्हा एवढी मजा येणार, म्हणजे एवढा सुपरफास्ट असणार आहे ना. दिल्ली मुंबई एक्सप्रेस समथिंग काहीतरी आहे, टोल नाका पण आहे त्या साईडला, आणि खूप धमाल होणार आहे. एवढं फास्ट, म्हणजे इकडे पूर्ण बिझी रूट होणार आहे. तर पूर्ण बोर्ड सुद्धा लावला आहे, टोल नाकासाठी बोर्ड सुद्धा लावला तिकडे. तो कोस्टल रूट बनतोय मुंबई दिल्लीपासून, तो हाच रस्ता असणार आहे. घरून निघाल्यापासून 13.7 किलोमीटर कव्हर केले, टाइम झाले 4 वाजून 36 मिनिटं झालेत, म्हणजे 15 मिनिटात आम्ही 13 किलोमीटर कव्हर केलेत. आरामात स्लो चालले, जास्त घाई नाही आम्हाला, असं निवांत चालतो आम्ही पुढे पुढे. आता बरोबर पालघरपासून करेक्ट 19.4 किलोमीटरवर आम्ही पोहोचलेत मनोरमध्ये. 10 ते 15 किलोमीटर आहे इथनं ते 5 माड विक्रमगडच्या रोडलाच आहे गणपती बाप्पांचं मंदिर. हो, हा ट्रकवाला खूप धूळ उडवत चाललाय, मागेच राहूया या. सूर्य तर कुठे दिसत पण नाही. ओव्हरटेक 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 करायला पाहिजे की नाही? ब्लाइंड स्पॉट आहे. नाही जे थांब, ब्लाइंड स्पॉटवर ओव्हरटेक करू नको. नाही थांब, नको, ब्लाइंड स्पॉट आहे, ब्लाइंड स्पॉटवर ओव्हरटेक करू नये कोणीच. जोपर्यंत पूर्ण रस्ता क्लिअर दिसत नाही तोपर्यंत ओव्हरटेक कधीच करू नका, कारण की आपल्याला रिस्की होऊ शकते. आता हा रस्ता क्लिअर दिसतोय तर या अशा टायमाला ओव्हरटेक करा तुम्ही डायरेक्टली, कारण की कधी कोण आतमध्ये येईल आपल्याला समजणार सुद्धा नाही आणि ते उगीच अपघात होऊ शकतो त्यावेळेस. इकडनं आता गणपती बाप्पांचं मंदिर जे दाखवते 12 किलोमीटर, म्हणजे आम्ही 5:15 वाजेपर्यंत तिकडे पोहोचू. हा एरियाचं नाव आहे मस्तान नाका. मस्तान नाक्यावर पोहोचले आम्ही आता. अरे यार काका चल पुढे. वरतून जो एक्सप्रेस जातोय हा जातोय NH 48, आणि आता आपल्याला लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला जायचं आपल्याला. जर राईटने गेले तर आपण जाणार गुजरात, सुरत एक्सप्रेस. राईटने गेले तर आपण मुंबई साईडला जाणार आणि इकडने गेले तर सुरत एक्सप्रेस, सुरत वापी. आपण लेफ्ट साईडला क्रॉस होऊन जायचं आहे. मग सर्व्हिस लेनने चालतोय मी आता. ॲक्च्युली हा सर्व्हिस लेन तर नाही इथे. इकडनं नाशिक 126, सूर्यमाळ 104, त्र्यंबकेश्वर 100, मोखाडा 70, जव्हार सर्व रेंज आहेत. आपल्या ह्याच रस्त्याने पुढे जायचं आहे. आणि इकडनं आपला जो 5 मार्क जो एरिया आहे तो आहे एकशे नाही सॉरी 11 किलोमीटर, 11 ते 10 किलोमीटर असेल इकडनं माझ्या माहितीनुसार. हो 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 हो, रस्त्याची कंडिशन बघा, खूपच खराब आहे इकडनं रस्ता तर. आव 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 फुल ऑन रस्त्याची हालत खराब झाली इकडे. फुल खड्डे खड्डे आहेत रस्त्याला. नशीब पाऊस नाही आहे. पाऊस नसल्यामुळे आम्हाला सर्व क्लिअर दिसतं सर्व रस्ते. तर पाऊस असल्यावर इकडे पाणी जमेल असं मला तरी वाटते, कारण की खड्डे खड्डे पाणी जमलं आहे आणि खड्डे खड्डे पाणी जमलंच तर पूर्णपणे वाट लागून जाईल बाईक चालवताना इकडनं. तर आता कुठे रस्ता चांगला आलाय. आता मी गाडीचे मेंटेनन्स स्पीड ठेवलं आहे 60 65 60 65. चांगला रस्ता दिसतोय, त्यामुळे आम्ही गाडी थोडी खेचली आता, कारण की अंधार होत चाललाय. अंधार होता होता मग आम्हाला अंधारात फोटो काय चांगले येणार नाहीत. हो हो, असे क्लीन रस्त्यावर असं गाडी फिरवायला एवढी मजा येईल ना, पण रस्ता खराब आहे आणि आपल्याकडे ओला आहे म्हणून नो रिस्क. ये बघा आपली पुन्हा लाल परी. आहा, काय हिरवगार झाला यार निसर्ग इथे. फुल भात लावले सर्व ठिकाणी आणि ग्रीन ग्रीन जरा, आणि खड्डे, बाप रे बाप, मजा आली. काय थोडा बाजूला हो. काय मध्ये थांबलाय, <laughs> मध्ये थांबून उभा आहे तो.
परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करता पडलो प्रवाही.
मंदिर दिसलं आम्हाला इकडे, पण इथे हेच हा स्पॉट आहे असं वाटतं मला मंदिराचा. आणि गाड्या तर आहेतच, गर्दी आहे असं वाटतं मला मंदिराची इथे. चेक करूयात. नाही, पुढे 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 आहे मंदिर, पुढे असेल I think तरी. दिसला मंदिर इकडे कुठे तरी आहे. पुढे, हा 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 दिसला. हा गेट तर भेटला मला. पोहोचलो आम्ही फायनली. वाजलेत 5 वाजून 5:15 वाजलेत. म्हणजे आम्ही एक तासामध्ये 4:13 निघालो होते, 5:13ला पोहोचलो. एक तासामध्ये इकडे पोहोचलो आम्ही लोक. जाईल का गाडी? जाईल. एंट्री तर आहे गाडी. गेट बघा, मस्त सुंदर असा गेट बनवलाय. हो हो हो, गाड्यांची गर्दी तर भरपूर आहे इकडे. वाटलं नव्हतं एवढे गाड्या असतील इकडे, पण गाड्या भरपूर आहेत. पोहोचलो आम्ही आता इकडे पाचमाड बाप्पांच्या मंदिरासमोर. हे बघा कसलं भारी मंदिर आहे, कसलं डिझाईन केलं एकदम.
खूप असं छानसं मंदिर आहे आणि खूप कलरफुल बनवलं आहे आणि बघण्यासाठी तर खूपच छान वाटतंय. तुम्ही इकडे येऊ शकता जर तुम्हाला यायचं असेल तर. Vikramgad च्या रोडला आहे, Pachamad हा एरिया आहे इथे आणि खूप छान मंदिर आहे बघा. ये देखो कोण आया, ये देखो कोण आए. मस्त इथे शांतपणे येऊन बसलो होतो आम्ही सर्वजण. मंदिराच्या बाजूने एक रस्ता जातो इकडे उतरण्यासाठी, तसा रस्ता आहे, त्या रस्त्याने या तुम्ही डायरेक्टली तुम्हाला खालीपर्यंत येऊन तिकडे बसायला भेटेल. मस्त शांत प्लेस आहे. हा ब्लॉग मी इथेच संपवायचा विचार करतोय. जर मध्येच काय चांगलं दिसलं असतं नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल, पण हा जो मंदिर आहे तिकडे नक्कीच एकदा व्हिजिट करा. खूप छान असं रंगवलं आहे, खूप छान असं पेंट केलं आहे. आणि आमचा ड्रायव्हर बघ काय रे, चला चला चला, दीडशे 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 रुपये फेमस आहे हा.
चला चला चला, 150 150 150.
जयकडे आल्यावर फक्त 150 रुपये येतात. तुम्ही त्याला कधी भेटाल ना कधी रस्त्यामध्ये, त्याला बोला 150 150, त्याला बोला कधीतरी, ठीक आहे. चल चल.